नमस्कार मित्र हो, आपल्या कविता मनातली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी गीतांजली आणि आजची आपली कविता आहे कवी मंगेश पाडगावकर यांची मी कुठे म्हणालो परी मिळावी ही कविता. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही, प्रयत्न मनापासून आहेत, मग किमान एक तरी मिळावी. नाही, प्रयत्न मनापासून आहेत, मग किमान एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. धन्यवाद.